पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित वरा गौरी घुंगरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुख शोभत बरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव पीतांबर पीतवर वंदना, सहस्र वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटा सगळा, संकटी पावावे देवाजी रक्षावे गुरुवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव गौरव विक्राळा ब्रह्मांडी माळा, कंठ काळा त्रिनेत्री ज्वाला, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, दुनिया जगजीवन वाहे तुळजुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आरती ओ वाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा, भोळा नेत्रे विशाळा, अर्धांगी पार्वती शरणांच्या माळा, तुझ्याचे उदराना नीलकंठ नीला, ऐसा शंकर शोभे उभा वेळला. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आरती ओ वाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव श्रीकंठ सागर मंथन केले, समाधी अक्षित हळा सापडले, आशीर्वाद प्रसन्न केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आरती ओ वाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन घेते उगारी, कोटीचे बीज वाचे उच्चारी, प्रभू टिळक रामदास अंतरी. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आरती ओ वाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव.
जय हो विठ्ठल माझे माऊली, जय हो विठ्ठल माझे माऊली.
जय हो विठ्ठल माझे माऊली, जय हो विठ्ठल माझे माऊली.
हे निरावरी कर, हे निरावरी कर, ठेवली वाट मी पाहे, ठेवली वाट मी पाहे,
ठेवली वाट मी पाहे, ठेवली वाट मी पाहे,
ठेवली वाट मी पाहे, ठेवली वाट मी पाहे.
ठेवली वाट मी पाहे, ठेवली वाट मी पाहे.
ये ओ विठ्ठल माझे माऊली, ये ओ विठ्ठल माझे माऊली.
देव विठ्ठल माझे माऊली, देव विठ्ठल माझे माऊली.
हे आलिया गेलिया हाती धरा निरोप, आलिया गेलिया हाती धरा निरोप.
आलिया गेली हाती धारा निरोपा, आलिया गेली हाती धारा निरोपा.
हे पंढरपुरी आहे
पंढरपुरी आहे.
माझा माई बाप, माझा माई बाप.
माझा माय बाप, माझा माय बाप.
अरे ओ विठ्ठल माझे माऊली, हे ओ विठ्ठल माझे माऊली.
देव विठ्ठल माझे माऊली, देव विठ्ठल माझे माऊली.
हे पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला, पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला.
पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला, पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला.
गरुडावर बैसून
गरुडावर बैसोने.
माझा कैवारी आला, माझा कैवारी आला.
माझा कैवारी आला, माझा कैवारी आला.
अरे ओ विठ्ठल माझे माऊली, हे ओ विठ्ठल माझे माऊली.
देव विठ्ठल माझे माऊली, देव विठ्ठल माझे माऊली.
विठोबाचे राजम्मा सतरा दीपवाले, विठोबाचे राजम्मा सतरा दीपवाले.
विठोबाचे राजाम्मा दसरा दीपवाले, विठोबाचे राजाम्मा दसरा दीपवाले.
विष्णुदास नामे,
विष्णुदास नामा,
ब्रह्मदास नामा,
ब्रह्मदास नामा,
दिव्य भावे ओवाळे, दिव्य भावे ओवाळे,
दिव्य भावे ओवाळे, दिव्य भावे ओवाळे.
हे ओ विठ्ठले माझे माऊली, हे ओ विठ्ठले माझे माऊली.
देव विठ्ठल माझे माऊली, देव विठ्ठल माझे माऊली.
हे असो नसो भाव आम्हा तुझी ठाया, असो नसो भाव आम्हा तुझी ठाया.
असो नसो भाव आम्हा तुळशी राखाया, असो नसो भाव आम्हा तुळशी राखाया.
हे कृपा दृष्टी पाहे,
कृपा दृष्टी पाहे,
माझा पंढरी राया, माझा पंढरी राया,
माझा पंढरी राया, माझा पंढरी राया.
हे ओ विठ्ठले माझे माऊली, हे ओ विठ्ठले माझे माऊली.
देव विठ्ठल माझे माऊली, देव विठ्ठल माझे माऊली. घालीन लोटांगण घालीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन वनमाला. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या सर्वं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसा वा करोमि यज्ञं समर्पयामि नारायणासी समर्पयामि. हरे कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गणपती बाप्पा
मोरया. सर्वदा योग तुझा घडावा,
तुझे कारणे देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता.
रघुनायका मागणे शाता जय जय रघुवीर समर्थ.
तुम्हाय मी लेकरू, कसा तुला विसरू गुरुराया, तुम्हाय मी लेकरू, कसा तुला विसरू. तुम्हाय मी लेकरू, कसा तुला विसरू गुरुराया, तुम्हाय मी लेकरू, कसा तुला विसरू. जीवन पथ हा अवघड भारी, जीवन पथ हा अवघड भारी, कुठवर सांग फिरू गुरुराया, तुम्हाय मी लेकरू, कसा तुला विसरू. सद्गुरु तुम्हाय मी लेकरू, कसा तुला विसरू. तुम्हाय मी लेकरू, कसा तुला विसरू गुरुराया, तुम्हाय मी लेकरू, कसा तुला विसरू. घे मायेच्या पंखाखाली, घे मायेच्या पंखाखाली, देवाची हे पाखरू गुरुराया, तुम्हाय मी लेकरू, कसा तुला विसरू. सद्गुरु तुम्हाय मी लेकरू, कसा तुला विसरू. तुम्हाय मी लेकरू, कसा तुला विसरू गुरुराया, तुम्हाय मी लेकरू, कसा तुला विसरू. तव चरणाशी मार्ग सुखाचा, तव चरणाशी मार्ग सुखाचा तोच कल्पतरू. गुरुराया तुम्हाय मी करू, कसा तुला विसरू. सद्गुरु तुम्हाय मी करू, कसा तुला विसरू. सद्गुरु तुम्हाय मी करू, कसा तुला विसरू. गुरुराया तुम्हाय मी करू, कसा तुला विसरू. ब्रह्मचैतन्य असता कधी, ब्रह्मचैतन्य असता कधी, दुःख ते गेले सरू. गुरुराया तुम्हाय मी करू, कसा तुला विसरू. सद्गुरु तुम्हाय मी करू, कसा तुला विसरू. तुम्हाय मी करू, कसा तुला विसरू. गुरुराया तुम्हाय मी करू, कसा तुला विसरू.
आई बस खाली आणि फोटो काढतो थांब. बस खाली आणि इकडे बघ. हा हा काढला.
नेक्स्ट. मम्मी पटापट. नेक्स्ट टाइम तीन फोन येतील तुला.
अरे मोबाईलची बॅटरी संपली आता.
तीन फोटो येतील. तीन फोटो येते. यार कोण काय?
दे वहिनींकडे दे, मम्मी जाते.
ए.
काय आहे?
काकी इथे बघ.
हा काकीकडे बघ.
ज्यांचं झालं त्यांनी ह्या साईडला या. इकडं.
परत लाईन लावा.
एक सर्वांचा काढू. हा, फॅमिली फोटो काढा.
सर्वांचा नको, सगळ्यांचा.
काल जे फोटो काढले त्याच्यामध्ये आम्ही नव्हतो ना.
नको, सगळ्यांना सगळी नाही ना.
काल फोटोच नाही काढले. काढलो ना पाया पडताना बघितले आम्ही.
मी तर एकच बघितला.
मागे मागे.
वहिनीकडे बघा.
दादा पाडतोय.
माझ्यात नाही आला. हो, हिचं चार पाच असतील. हिला फिल्टर नको लाव.
अरे अरे, तिचे चेहरा पण नाही दिसत तिचा.
नाही तर दिसणारच नाही.
घे मोठे.
देतो चांगला ना, असं नको करू. ती बघ मुद्दामून आली हा.
अरे यार,
ती बघा मुद्दामून आली हा.
तिथंच खाली बस ना. पाया पडताना काय?
अरे नको, आरतीचा बरोबर आहे.
ती बघ मुद्दामून येते हा. बोलायचं नाही.
घे हे शालीन, घे हिच्याकडे आग मोठ्या इकडे.
असं तिला भीती वाटत नाही होती जोडीला आहे.
पण माझ्या अजून बाकी. हा, बाद में आना कल. हा, बघ हा आता हात ती ताट ठेव साईडला आणि हात हे कर.
माझा पण ड्रेस पाहिजे मला. दादा.
चांगला फिल्टर कर.
दादा.
थांब ना जरा, थांब.
तू नाही.
तू नाही.
हा.
हा, मी आली. माझं पूर्ण होते ना.
नाही.
दीदी, माझं पुरं होतं.
शालिनी, मार खाशील का बस.
तू इथे.
मतलब ना टी शर्ट घेतला एक मध्ये आणि आधी का आधी मला हा चा- चालेल चालेल.
चालू माझा गाडी आहे. अरे ही आहे ना.
ए, ही झाली ना?
होय, याला इकडे आणायचा का?
थांब जरा. हा, इकडे बघा. फोटो तुझा नाही, काकीचा आलाय.
अरे यार,
राहणार नाही तो.
काकी मुद्दाम येते मधी मधी.
काय आहे?
काकी मुद्दाम येते.
काकी चान्स मारते.
आय, आय, फोटो काढ. ए बाबू, इकडे. एक ना.
आई उठ.
हा, मग मला मागे बसून काढायचं आहे.
ए दीदी, माझं पण
फोटो फोटो काढा लवकर लवकर.
ए, तिथं उभी राहा.
बाकी आहे.
चप्पल घाल, चप्पल घाल, चप्पल घाल, चप्पल घाल. अरे चप्पल घाल. फोटो नाही इथं.
जा.
थांब ना, पहिला नंबर लावलाय काकी.
जा पाया पडायला जा.
ए मम्मी.
काकी, आधी आमचा नंबर आहे.
पाया पडायचा, पाया पडाय. अरे मी व्हिडिओ करतोय.
सुनो
अरे पडशील.
काढ आता, बस बस.
हम हमरा कब निकालेंगे, हमका
अरे मम्मी घेते बघ, मम्मी घेते बघ.
ए
हो गया.
हमरा को तुम्हाला को हे हमरा को तुम्हाला को राहू दे.
थांब ना, होऊ दे ना. ए उठ दीदी, थांब जरा.
हा हा.
ए, इकडे बघा.
सोनू, मी व्हिडिओ करतोय.
ए, माझं काढू दे ना गं.
हा, झालं, झालं.
ए, माझं काढा.
ए.
आमच्या दोघांचा गणपतीचं काढ.
नको नको आता बस झालं.
जा फोटो काढ जा, तुझा काढायचा जा.
हो, तुझा पण ये, तुझा काढतो ये.
ओय दादा, दादा इथं बस ना इथं.
ये.
ए, धर. माझा वरती ये.
जा लवकर. ए मम्मी बोलवते.
थांब जरा.
बाबू ए इकडे ये.
गणपती पारावर आलं.
हा घे ती गहू आहे, गुड्या घे.
दीदी माझा तू काढ.
हा जा. बाबू टेंगे टेंगे कर. झटका लागेल वहिनी. टिक्का लावा त्याला. शालू बस.
झाला.
बाय.
ए ताई काढ, दीदी काढ ना. दीदी दीदी.
हे पडशील. माझ्या काढला बोलतो.
ताईचं ताईचं काढला.
त्याचा काढला ना.
वहिनी साईडला
मला बोलताय या या या.
वहिनी वहिनी साईडला. किती फोटो काढले.
तो बघा कसं चढताय.
हे बघ पडला बाबू.
ए येतो चांगला. बाजूला बस आपण दोघींचा आपल्या दोघींचा.
पहिली जा, पहिली एक माझा काढू दे.
आता तो येणारच नाही फोटो.
धर सरक धर. अरे काय
हे धर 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 हा मोबाईल धर, मला पाय पडू दे.
शालू काढ ना पटकन, तिकडून खालून काढ. अरे बघ ना. काय भेटला चपना?
चालू नाही झालं.
चपना भेटला काय?
आई चावी तर घरात ठेव ना.
हे आले गणपती. झाला काय?
इथं घ्या, पारावर घ्या.
चला ये फोटो काढता.
हे सगळ्यांचं काढ.
मोरया.
ते पारा ठेवायचं तिथे.
मध्ये मध्ये ए इथं.
मुंबई पुणे कराड सातारा आमच्या.